फ्रंटनी बारा फुटे आणि पाठीमागणं अकरा फुटे.
एवढी हाईट देण्याचं कारण काय?
व्हेंटिलेशनसाठी ऑलरेडी मला लोक म्हणत होती कमी धर, अजून अर्धा फूट कमी कर, दोन फूट सफिशियंट होईल. पण मी अर्धा फूट सोडलेली, कमी वाटत नाही.
हम्म
आता मी याच्यात ट्रॉली करणार आहे आणि डायरेक्ट ट्रॉलीनीच कुठे टाकणार आहे.
हम्म
तर ही एकशे पासष्ट फूट गव्हाण बागाय बांधायला दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्च लागला असता, तो माझा फक्त चोपन्न हजार रुपये झाला.
वरती पण येलचा सपोर्ट दिला ना तुम्ही, खालून द्यायची गरज आहे का काय सपोर्ट?
हा, वरती पण येईल तसं.
नमस्कार मंडळी, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण मुक्त संचार गोठा कसा बांधला पाहिजे, किती जागा सोडली पाहिजे, किती खर्च येतो, दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला गोठा बांधायला किती खर्च येऊ शकतो एक अंदाजे, कारण की गोठा आत्ताच बांधून झालाय, आता जून महिना चाललाय दोन हजार पंचवीस, तर आता तुम्हाला त्यांना खर्च किती आलाय सगळी काही इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ हा मोठा राहील कारण की डिटेलमध्ये माहिती घेणार आहे ह्या व्हिडिओमध्ये, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि निवांतमध्ये पहा, कारण सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, ह्या गोठ्याचं नियोजन कसं चाललंय, कसं नियोजन करतात ते, कारण की हा गोठा पूर्णपणे बांधून होता, आता मुक्त केलेला आहे आणि याचा चारा, तुम्ही चाऱ्याचं नियोजन पाहिलं ना, एकदम मस्त चाऱ्याचं नियोजन आहे, इतका कमी खर्च करतात ते, म्हणजे ज्यावेळेस लोकांना परवडत नव्हतं त्यावेळेस पण चांगला फायदा घेत होते. त्याच्यावरतून आपण त्यांचं बिल पण दाखवू, सगळ्याचं बिल दाखवू, तर ते एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार तुम्हाला. सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. मित्रांनो, आपल्या बरोबर आहे साहेब आहेत ज्यांनी आता आत्ताच मुक्त गोठा बांधलेला आहे. तर साहेब, तुमचा परिचय करून द्या,
नमस्कार, माझे नाव संदीप तुकाराम कल्लाटकर, गाव कोरेगाव बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे. मी आता एक महिना झाला आहे मुक्त संचार गोठा केला आहे. त्याच्या अगोदर माझा दहा ते बारा वर्ष बंदिस्तच गोठा होता तीस जनावरांचा.
कधीपासून करताय गायपालन?
आता हे वडिलोपार्जित आहे, पण मी दोन हजार सात आठपासून लक्ष दिलं याच्यात.
हम्म बरं, आता जो मुक्त गोठा बांधलाय म्हणजे तो गोठा जर कोणाला बांधायचा असेल, देशी गाई, एच एफ गाई किंवा म्हशी, हे सगळ्यांसाठी सारखाच राहील.
हो, सारखं सारखं स्ट्रक्चर.
हा त्यांचा मेन रस्ता आहे आणि इकडनं हे जे बाहेरचं कंपाऊंड आहे हे मुक्त गोठ्याचं आहे, आतमध्ये गोठा आहे आणि साहेब उभे आहेत, त्याच्या मागच यांनी जे काही कुट्टीसाठी चाऱ्यासाठी जे सामान लागणार आहे तेवढ्यासाठी शेड बांधलेली इथं बाहेर. हे मुक्त गोठा इथून चालू होतो, पण हे बाहेर शेड बाहेर मारलेले आहे. हे पहा, इथं जे काही नेपेर पडलेलं आहे. तर साहेब, आपला इथून गोठा चालू होतो, तर किती बाय कितीचं चाऱ्यासाठी ठेवलेलं
हे चाऱ्यासाठी पंचवीस बाय पंचवीसचं आहे, पंचवीस बाय वीसचं आहे.
आहे? बरं, हा गोठा बांधलाय काय हिशोबाने बांधलाय, म्हणजे किती कालवडी बसतील, किती गाया बसतील,
आता याच्यात टोटल एक पंचवीस ते तीस गाय बसतील आणि कालवडीसाठी पंधरा सोळा कालवडीसाठी जागा ठेवली.
म्हणजे टोटल संख्या कालवडी प्लस गाई पन्नास बसतील याच्यामध्ये.
हा, एकोणपन्नास पन्नास गाय.
हे बघा, पंचवीस बाय वीस पन्नास जनावरांसाठी बास होईल, चारा पूर्ण पुरवठा होईल.
हा, हे सफिशियंट आहे, सफिशियंट. तसं एवढी पण गरज नाही, पण माझा हे मकाचा पाला असतो त्यामुळे तो पांगून ठेवायला लागतो ना.
हा बरोबर. या इथं मित्रांनो की त्यांनी मकाचा पालाचा चारा म्हणजे तो असतो त्यांचा, आणि निपेर असतं हे इथं असतं.
नाही
इथं ही कुट्टी मशीन आहे.
सरदारजीची कुटी मशीन.
हम्म हम्म आता इकडनंच गेलं का पशुखाद्यासाठीच इकडे इकडेच ठेवले तुम्ही पशुखाद्य?
हो, कुठे पशुखाद्य इथंच ठेवलं
एवढ्याच जे वीस बाय पंचवीस त्याच्यामध्ये चारा खुराकाचं सगळं.
सर. हो हो,
हम्म हम्म. आणि इकडे जी जाळी मारली याच्या बाजूने ही पूर्ण मारलेली आहे ना?
पूर्ण जाळी.
कितीचा गाळा आहे हा? हा
शो अडीचचा आहे, दोनचा आहे, सॉरी दोन इंचचा आहे.
दोनचा गाळा आहे.
हम्म.
हे पहा, इथनं एंट्री केली का ही बाजू पूर्ण पॅक केली आहे.
हम्म.
सेम असाच एल मध्ये यांनी गोठा केलेला आहे. पुढे पण दाखवतो. तर ही जे हे जे शेड बांधले हे किती बाय कितीच आहे?
हे टोटल सोळा बाय नाही, पत्रे सोळा फुटे, पण जागा चौदा फुटे, चौदा बाय एकशे पासष्ट फुटे.
हम्म एकशे पासष्ट म्हणजे एल मध्ये एकशे पासष्ट लांब.
हा एक हा एकशे पासष्ट एल मध्ये.
हाईट किती ठेवली याच्या?
हाईट फ्रंटनी बारा फुटे आणि पाठीमागणं अकरा फुटे.
हम्म हम्म एवढी हाईट देण्याचं कारण काय?
व्हेंटिलेशनसाठी.
व्हेंटिलेशनसाठी. आता फक्त पावसाळा आहे म्हणून आपण ग्रीन नेट मारून ठेवलं.
हा, ग्रेनाइट मारलेले ते वरती करायला त्याला सोय केलेली
व्हेंटिलेशन का पाहिजे?
त्यांच्या वातावरणासाठी, नाही तर मग ते एकदम गरम वाफ तयार होते ना व्हेंटिलेशन नसल्यावर.
आणि त्यांचं शरीर पण चांगलं राहतं जेव्हा व्हेंटिलेशन असतं.
चांगलं राहतं. हां.
कोणत्याही जनावराला व्हेंटिलेशन गरजेचं राहतं.
आणि व्हेंट हाईटचं अजून एक दुसरं कारण, आपण जे वरती पत्रा टाकतो तो काही दिवसांनी गंजतो, त्यामुळे मग हाईट जास्त दिलेली.
पुढे येऊ मित्रांनो, हे पहा यांनी गव्हाण केलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यांनी आता बऱ्याच वेळेस तुम्ही पण पाहिलं असेल, हे जे पाईप मिळतात सिमेंटचे याच्यामध्ये केलेले ना, तर कितीला पडले, काय काय केले याच्यामध्ये सांगा.
हे पाईप अकराशे रुपयाला एक पडला विथ स्टँड, आणि साईडला दोन्ही साईडला ते बंद करायचं असतं ना, ते एक अकराशे रुपये.
हम्म किती लागले तुम्हाला याला? अजून लोखंडी काय काम केले?
याच्यावरती हे ब्रॅकेट, कारण काय होतं हे फुटतंय नंतर काही दिवसांनी ना, तर मग ते फुटवा नाही म्हणून याच्यावर ब्रॅकेट बनवलं येलचं, आणि त्याच्यावरती गाया पण वरती पाय द्यावा नाही म्हणून मागं पण ब्रॅकेट बनवलं.
हा, हे हे जे मागचे ब्रॅकेट आहेत ते बांधलेत.
हो हो. हम्म.
बर.
किंवा काय होतं, गोट्यात कोणी माणूस नसला, नुसत्या मोकळ्या गव्हाणी असेल तर गाय वरती येऊन कधी कधी गव्हाणीत पण रात्रभर पडून राहते, तर हे ब्रॅकेट असल्यामुळे गाय वरती येणार नाही.
हम्म हम्म
हे गव्हाणी कवट्या म्हणून गाव आहे, तिथं भेटतात हे पाईप गव्हाणी.
हम्म हम्म याच्यामध्ये तुमचा खर्च किती कमी झालाय बाकीच्या गव्हाण्यांपेक्षा?
खर्च म्हणजे कमीत कमी मला आता ही एकशे पासष्ट फूट गव्हाण बागाय बांधायला दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्च लागला असता, तो माझा फक्त चोपन्न हजार रुपये झाला.
बरोबर. कुणी बांधत असेल तर याच्यात
चोपन्न म्हणजे फक्त गव्हाणीचे पाईप, हा हे ब्रॅकेटचे सेपरेट.
बर, ह्या वेगळा लोखंडाचा खर्च वेगळा आलेला आहे.
हा, लोखंडाचा खर्च वेगळा आहे.
ही जी जागा ठेवलेली आहे गव्हाणी आणि इकडचा हा अडीच फूट जरा कमी झाली असं वाटत नाही का?
ही अडीच फूट जागा आहे, अडीच फूट स्पेस.
कारण की जरा
नाही नाही, ऑलरेडी मला लोक म्हणत होते कमी कर, अजून अर्धा फूट कमी कर, दोन फूट सफिशियंट होईल, पण मी अर्धा फूट सोडलेली, कमी वाटत नाही.
हम्म
आता मी याच्यात ट्रॉली करणार आहे आणि डायरेक्ट ट्रॉलीनीच कुठे टाकणार आहे.
हम्म थोडे टाकायला आलं तरी अडीच फूट बसवेल.
हा, अडीच फूट सफिशियंट आहे. एक दोन दोन कॅ कॅरेट बसेल अशी लांबीची ट्रॉली बनवायची.
हम्म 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 आतमध्ये एंट्री करायला किती किती जागा ठेवलंय?
आत एंट्री फक्त तिकडे बॅक साईडला एक आहे.
एकच आहे फक्त.
हा,
इकडनं पूर्ण एलनी गेलं तिकडं पुढे एंट्री नाही,
नाही नाही, एंट्री आहे, काढायला सरकवायला ते ब्रॅकेट केलेले, काढू शकतो तसं सरकवायला ब्रॅकेट केलेले, ते सरकून काढू शकतो आपल्याला पाहिजे तेव्हा.
तेवढंच का? हा, फक्त तेवढंच केलेलं. हम्म तर मुक्त गोठ्याविषयी आपण माहिती घेऊ मित्रांनो आतमध्ये जाऊन. इथनं आतमध्ये आलो का इथं एक खाटे बसायला इकडं जनरेटर ठेवले तुम्ही.
जेंट्ससाठी
हम्म हम्म आणि इथूनच बाहेर हा जो येल आहे पूर्ण कॉन्क्रीट करून घेतलेलं त्यांनी पुढपर्यंत शेडचं.
शेडचा ही टोटल दहा ते अकरा गुंठा असेल एक अंदाज म्हणजे दहा दहा गुंठे असेल.
हम्म अंदाजे दहा गुंठे असेल.
पन्नास गाय याच्यात सफिशियंट ओपनली राहू शकतात.
दहा गुंठ्यामध्ये पन्नास गाय राहू शकतात असं.
हा सफिशियंट. आता हे बघ, हा याच्यापेक्षा जास्त राहू शकतात.
याच्यापेक्षा जास्त पण राहू शकतात ना तशा बाहेर
आता ही टोटल आपल्याकडे सोडलेल्या गाया बावीस आहेत आणि सहा ज्या आता ताज्या खाल्या झाल्या त्या बांधून ठेवलेल्या आहेत, तरी पण मोकळं वाटतंय पूर्ण. आता हे.
ना, पूर्ण मोकळे. याच्यामध्ये काम कसं केलं ते सांगा ना, म्हणजे पाईपाचं झालं, खाली कोब्याचं झालं, याविषयी.
आता पहिलं काय केलं, जेसीबीनी हे जे शेत होतं पहिलं त्याच्यात सगळी माती काढून घेतली. माती काढल्यानंतर जो एल टाईप आपला शेड आहे त्याला भराव करून उंच केलं, म्हणजे थोडक्यात फाउंडेशन केलं त्याला. त्याला फाउंडेशन केल्यानंतर मग शेडचं काम चालू केलं. शेड झाल्यानंतर मग पी सी सी केलं, कोबा केला. कोबा केल्यानंतर मग हे इथं परत लेवल काढून घेतली या मोकळ्या जागेची. मोकळ्या जागेची लेवल काढून घेतल्यानंतर त्याचा एक ड्रेनेज केला एक साईडला, जरी ह्या गोट्याच्यामध्ये कारण येल असल्यामुळं आपलं पाणी साचणार होतं, ते बाहेर निघायला जागा नव्हती. मग शेडच्या खालून पहिलं अंडरग्राऊंड पायपिंग केलेलं आहे, तिथं सगळं ड्रेनेज नेलं इथलं सगळं. आणि ते नंतर मुरमाचा भराव केला. भराव झाल्यानंतर
मुरमाचा किती भराव केलाय?
मुरमाचा काय नाही एक दहा बारा ब्रास मुरम लागला याला.
बर,
हा मुरम फक्त गोट्या टाईप मुरम आहे, याच्यात पाणी सगळं खाली मुरतंय आणि डायरेक्ट ड्रेनेजमध्ये निघते.
सगळ्यात महत्वाचं ते, कारण की पावसाळ्यात लय चिखल गाळ लय होत राहतो मुक्त गोट्यामध्ये.
हम्म हम्म
सगळ्यात महत्वाचं ते मित्रांनो, इथं मुरुमाचा जास्तीत जास्त जितकं तुम्हाला गरज आहे ना तितकं टाकणं गरजेचं, कारण की यांचं पा फक्त आत्ता रेग्युलर पाऊस चाललाय, म्हणजे काल रात्र दिवसभर पाऊस चालू होता, त्यामुळं आता थोडंफार पाणी साचलेलं दिसणार तुम्हाला मधी मधीच, नाहीतर बघा सगळीकडे कोरडं झालेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये असं कोरडं झाल्यावरती गायांना पण जास्त त्रास होत नाही, काय नाही होत.
हो
कोबा किती उंच केला तुम्ही?
कोप्याची हाईट ह्या ग्राउंड लेवलपासून एक एक फूट एक ते दीड फूट उंच असेल फक्त.
हम्म आणि स्लोप किती ठेवला तुम्ही?
स्लोप आहे ना दोन इंच डाळ ठेवला, जास्त नाही ठेवला, गरज नाही.
हम्म जास्त काय गरज नाही,
आणि तसं डाळ ठेवा नाही ठेवला तरी गाय तिच्यात आपल्याला राहणार की ते सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास हा दूध काढायला.
फक्त दूध काढायला, बाकी आपण सगळे पॅक करणार आणि बाहेरच राहणार.
हा बाहेरच राहणार आहे. आता हे सध्या नवीन स्टार्टअप झाल्यामुळे आता झाडे लावायचे आणि याला सावलीसाठी अजून एक शेड मला त्या ते ह्या पलीकडच्या साईडला करायचे, जे हे परची शेड आहे त्याच्या पाठीमागे.
हम्म म्हणजे बरं, ही ज्या हिपर आहेत मित्रांनो त्याच्या पुढं खेटून बाहेर शेड करणार आणि खाली मुरमच राहणार.
हा बाहेर शेड करणार. हा खाली मुरुमच राहणार आहे. आणि ही फक्त इकडचा जो गोठा आहे हा मिल्किंगसाठी सकाळ संध्याकाळ दोन तास याच्यात घेणार,
हा, आणि ह्या पूर्ण पॅक करून ठेवणार.
पॅक करून घेणार. हा
बरोबर, म्हणजे मिल्किंग पार्लर होणार सेपरेट.
हा मिल्किंग पार्लर
हे पहा मित्रांनो असं केलेलं आहे. आणि इथंच सगळे यांनी जे मटेरियल वापरले ना सगळे heavy heavy material वापरलेलं आहे.
G I material,
कोणतं मटेरियल वापरलं तुम्ही?
G I material आहे सगळं टोटल.
सगळे जे मटेरियल आहे. म्हणजे एवढा खर्च का केलाय, म्हणजे जास्त खर्च झाला का झाला?
का होतं हे जर लोखंड वापरलं ना तर काही नऊ दहा बारा वर्षांनी ठराविक लाईफ आहे, हे गोमूत्राने सडून जाते. तर जी आयला त्याच्यापेक्षा दहा पंधरा वर्ष अजून लाईफ वाढून.
हे काय केलं तुम्ही खाली?
हे गोमूत्राने सडवण्या म्हणून आता हे लोखंड आहे, हे जे खांबे हे लोखंड आहे आणि हे जे गव्हाणीचं ब्रॅकेट आहे ते जी आय. मग या याच्यावरती लोखंडावरती गोमूत्राचा काही इफेक्ट होणार म्हणून हे पाईप टाकले, त्या सिमेंट भरले, गोमूत्र उडून उडून सडवणार.
बर बर हा, ते खराब नाही व्हावं, त्याची लाईफ जास्त वाढावं म्हणून.
हो
हम्म.
आणि मिल्किंग मशीनसाठी पण लाईनिंग नाही केलेले, डायरेक्ट पन्नास पन्नास फुटाचे पाईप टाकलेले.
लाईनिंग काय केलीच नाही,
हा लाईनिंग काय होतं, लाईनिंग काही दिवसांनी वाल खराब झाले, प्रेशर कमी होतं, त्यामुळे फक्त सिंगल वाल ठेवलाय कॅन्डापाशी डायरेक्ट. जिथं मिल्किंगचं कॅन्ड आहे ते सिंगल वाल ठेवलाय.
त्याचा फायदा काय?
त्याचा फायदा प्रेशर आणि लाईनिंग, बाकीचा खर्च वाचवला ना मी. जर पायपिंग बिपिंग तर ते कनेक्शन पकडा पाच हजार रुपये गेले असते, हे दोन हजारात काम काम झालं.
पण हे पण बदलायला लागेल ना काही दिवसानंतर.
नाही खा खराब आहे ते मिल्किंगचाच पाईप आहे ना, मिल्किंग मशीनला जो पाईप येतो ना मिल्किंग कॅन्डपाशी, तोच हा पाईप.
हम्म की एल केलेला आणि ड्रेनेज इथं केलंय. ड्रेनेज सिस्टीम कशी केली आपण एकदा पाहू. इथं काय केलं नक्की ड्रेनेजला?
इथं डबल चार इंची डबल पाईप टाकले मी.
हम्म
इथं शेडमधलं गोमूत्र प्लस इकडे जे पावसाचं पाणी साचणार ते सगळं इथं येऊन बाहेर मागं शेतीला आउटलेट काढले बाहेर.
हम्म हे जे इथनं इथनं पाणी इथं कसं येणार आहे?
हे पाणी ऑटोमॅटिक आता सगळं पाणी स्लोप तसा दिलाय, त्या साईडने सगळं पाणी इथं जमा होतं पाऊस चालू असल्यावरती, आणि इथनं डायरेक्ट ड्रेनेजमध्ये जातं.
हा बरं बरं. हम्म आणि इथं सगळीकडे पोळी काढली मित्रांनो, हे बघा इथून आली आहे आणि तिकडून पण तशीच पोळी इकडं आली. मग याचं नियोजन कसं होतं, म्हणजे गायांसाठी वेगळं करायचं, हिप्परसाठी वेगळं करायचं, असं काय नियोजन आहे का?
हा नियोजन केलं होतं पहिले.
कसं?
आता हे जे केलं हे टोटल आपल्या गाई बावीस गायांसाठी, बावीस गायांसाठी जागा आहे.
हम्म
इकडं गाभण प्लस ज्या ताज्या खाली झाल्यात त्या, आणि पलीकडं बारा ते बारा गाय हिपरसाठी ठेवले, आणि तो रॅक सेपरेट हिपरसाठी तिकडे त्यांना पाण्यासाठी तिकडे सेपरेट केले आणि गायांना पाण्यासाठी ते पलीकडे केले सेपरेट.
हम्म बरं, तिकडे सगळ्या कालवडींसाठी त्याच्या गाभण किंवा ज्या खाली झालेल्या आहेत त्या बांधूनच असतात ना?
हा बांधून आता सध्या बांधून सोडते कारण सवय नाही.
हम्म बरोबर, सगळ्यांना सोडणार.
आता एक पंधरा दिवस झाले ना इकडे येऊन, एकदा सर्व सवय झाल्यावर त्यांना पण सोडणार आहे सोडणार.
मग हा सेक्शन एकच होईल पूर्ण.
हा हे सेक्शन तिथपासून इकडे सगळा एक होईल टोटल.
बरोबर. हे पहा मित्रांनो, इकडं कालवणीसाठी केलेले त्यांनी खास. आता हे कालवणीसाठीचं वेगळं काय नियोजन केलं गायांचं आणि यांचं काय का सारखंच आहे?
नाही नाही ब्रॅकेटमध्ये फक्त चेंजेस आहे. इथं जागा कमी ठेवलेली आहे एक गाईसाठी अडीच पावणे तीन फूट आहे, आणि तिकडे प्रॉपर जागा जरी बांधून राहिला दिवसभर तरी तिकडे प्रॉपर एका गाईसाठी चार फूट जागा आहे.
हम्म हम्म
लोक कंटिन्यू पण मोकळा सोडतात, तसं मी करत नाही. मी संध्याकाळी एक तासभर आणि सकाळी एक तासभर त्यांना बांधूनच ठेवतो, कारण प्रॉपर ज्याचा त्यांनी चारा खाला पाहिजे आणि त्याचा त्याला कॅटल फूड भेटलं पाहिजे.
बरोबर. म्हणजे जेव्हा आपण खुराक हे किंवा चारा आहे सेपरेट सेपरेट टाकतो गाळ्यामध्ये आपल्या आपल्या.
हा ज्याला गाळाचे त्याच्या गाळ्यामध्ये सेपरेट टाकतो.
बरं, हे जे ब्रॅकेट केलेत हे ब्रॅकेटचं अंतर किती आहे, कसं आहे?
आता हे हिपरसाठी आणि इकडे ज्या गाभण गाय त्यांच्यासाठी हा ब्रॅकेटचा गाळा अडीच फुटाचा ठेवलाय आणि हाईट पण अडीच फूट दिलेली.
हा बरं, हे कालवणीसाठी अडीच फूट आणि याच्यामध्ये हे जे अंतर आहे ह्या दोन पाईपामध्ये हे किती?
हा हा अडीच फूट. आणि ते तिकट हा एक एक सव्वा फुटाचं ठेवलं
सव्वा फूट. का तर त्या दोन गायांमध्ये अंतर राहावं म्हणून.
तेवढा सव्वा.
बरोबर. इथं एक समजा कालवड खाईन तर परत इथं एक खाईन असं आलं.
हम्म हो.
आणि गायन गायांसाठी तेच मधीचं अंतर किती ठेवलं हे?
हे गायांसाठी तिकडचं जे ब्रॅकेट आहे ते सेपरेट चार फुटाचं गायांसाठी चार फूट टोटल चार फूट आहे.
हा
त्याच्यात पावणे अडीच पावणे तीन फूट तिला जागा सोडलेली आहे आणि मग बाकीचा मध्ये दोन्ही गायांमधला गॅप सोडलेला आहे.
इथून ही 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 जी हाईट आहे ना इथून इथं
इथनं वरती ना आता हे अडीच ही अडीच फूट आणि प्लस ही तीन फूट अशी पाच फुटाची हाईट ठेवलेली आहे जमिनीपासून.
वरती वरती तीन फूट आहे. हे म्हणजे खाली तोंड घालणार ते तीन फूट आहे पूर्ण.
हा हा तीन फुटाचं आहे.
आता पावसामुळे जरा इकडे कालवडी आलेले आहेत, बाकी त्या मुक्त संचारमध्ये फिरत असतात. कालवडीचा हा त्यांनी केलेला सेपरेट कप्पा आणि त्यांनी नियोजनच एवढं ठेवलेलं का किती गाय करायचं आपल्याला मोठ्या मोठ्या
मला पन्नास गाया करायच्या. हा नाही, मोठ्या तीस गाया आणि बारा ते पंधरा हिपर राहिले पाहिजे, एवढी जागा आहे.
हा एवढं करायचं आपल्याला.
हम्म.
आणि त्याच हिशोबाने त्यांनी हे सगळं इथून इथून ते इथपर्यंत मोठ्या गायांच्या हिशोबाने केलं आणि एवढा छोटासा कप्पा फक्त कालवडीसाठी काढलाय.
नाही, बारा गाया कालोडीसाठी ठेवा.
बारा कालवडी का इथं खातील तेवढ्या, बरोबर. इथं त्याच्याच शेजारी ही गव्हाण केलेली, दोन पाईपाचे दोन टाकले.
हो, दोन पायपाचे.
हम्म हम्म आणि सेम तसंच तिथं केलेलं आहे, ही चार पाईपांचं केलेलं आहे, पाच पाईपांचं पाच पाईपांचं जे की सगळ्या गायांसाठी नीट राहील.
हो, पाच पायपाचे.
आता बाजूनी बघतोय आपण हे जे तुम्ही मुक्त संचारचं जे काम केलंय इथं काय केलंय खाली पोल आणि
हा, तर हे पूल केले आता इथं दगड असल्यामुळं हे होत नव्हतं, खाली खोल होत नव्हतं, म्हणून त्याला ते बकेट लावून
हम्म वरती केलंय. बरं, ही पट्टी कशाची? एल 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 आणि जा गाळा किती?
येईल येईल. इकडं आता ह्यो गाळा दीड इंची, तिकडं तो आपला दोन इंची होता, हा दीड इंचीचा गाळा आहे.
दीड इंची गाळा. बर, हे जे दोन पट्टे आहेत एल वाले अंतर्गत ठेवलं दहा, आणि वरती पण एलचा सपोर्ट दिला ना तुम्ही?
हा, दहा फुटाचा गाळा आहे. हा, वरती पण येईल तसं.
खालून द्यायची गरज आहे का काय सपोर्ट एलची?
जर असं एक समान जागा जर नसेल ना तर देणं गरजेचं आहे, आणि जर एक समान जागा असेल तर काही गरज नाही देण्याची खाली.
हा बर,
आता इथं कसं आहे, माझा डाळ होता तिकडनं एक सपाट आहे, इथं मग मी खालून परत येईल मारला, कारण इथून खाली परत काय जावा नाही पर विपर किंवा प्राणी कुत्र बित्र आत यावा नाही म्हणून ते ठेवलं.
हम्म हे पहा इथनं, बरोबर. आणि मधी मधी दोन याच्यामध्ये सपोर्ट द्यायला लागतो ना, म्हणजे असा हा तिरका जो तुम्ही दोन याच्यामध्ये दिला
हा, जिथं क्रॉस होतो तिथं सपोर्ट लागतो क्रॉस, जिथं येल होणार आहे आपला तिथं सपोर्ट लागतो असा क्रॉस.
फक्त एललाच लागतो का असं?
हा,
मग तुम्ही इथं कुठेच नाही दिलं.
गरज नाही ना, वरनं सगळी कसं सपोर्ट आहे म्हणून क्रॉसची गरज नाही ना प्रत्येक ठिकाणी,
बरं, म्हणजे ते क्रॉस बिनकामाचा खर्च वाढतो उलट.
खर्च वाढतो. हे जे आहे आता वरनं अख्खा येईल सपोर्ट आहे ना त्याला प्रत्येक फ्रेमला.
मग ह्या कालवडींना समजा बाहेर काढायचं असेल तर कुठून आहे रस्ता काढलाय तुम्ही
हे सगळं ओपन होतंय, हे काय फिक्स केलेलं नाही.
याच्यामध्ये?
याला याला ब्रॅकेट बनवलेलं आहे, काय असं ओपन होतंय टोटली.
हा कुठं?
ओपन जर करायचं म्हटलं तर हे सरकवता येते, हे असं सरकवायचं म्हटलं सरकवता येते.
बरं बरं, स्क्वेअर आहे, मोठा स्क्वेअर.
येईल, हा, मोठा स्क्वेअर आहे तो, पन्नास बाय पन्नासचा स्क्वेअर आहे आणि हा चाळीस बाय चाळीस.
हा, पाईप चाळीस बाय चाळीसचा आहे, हा पन्नास बाय पन्नासचा आहे.
हा,
म्हणजे आपल्याला पुढे जाऊन बदलायचं काय चेंजेस करायचं,
नाही पुढे जाऊन बदलायचं किंवा मग आता याच्यात सेन्स असलं तर ते लेबर लावून काढण्यापेक्षा डायरेक्ट ट्रॅक्टरने आपण हे सगळं बाजूला केलं का ट्रॅक्टर ओढून काढू शकतो.
बरोबर. ट्रॅक
मेन गेट ते आपण मगाशी तुम्ही दाखवलं त्याच्या वरल्या बाजूने मेन मोठं गेट ठेवले ना.
हा हा जे हे जे गेट आहे हे मेन गेट आहे, इथून ट्रॅक्टर येणार आणि इथूनच परत शेण बाहेर निघणार.
हा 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 आणि आता हा बाहेर काढणार, जेसीबी ट्रॅक्टरला जागा ठेवली जमा करायला शेण.
हम्म, कोणतरी एका जागेतून मोठी जागा पाहिजे ना आतमध्ये जायला.
हा, बाहेर जायला, आत बाहेर यायला.
शेड मध्ये किती जागा गेली, मुक्त संचार मध्ये जागा किती गेली?
आता बघा एकशे पासष्ट बाय सोळा ही टोटल शेडला जागा केली, म्हणजे ते किती एका दोन अडीच गुंठे शंभर टक्के किंवा तीन गुंठे फार फार कॅल्क्युलेशन केलं.
हम्म बर. हम्म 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 बाकीची सात एक.
पाच सहा गुंठेची जागा आहे ती मोकळी ओपनसाठी ठेवलेली आहे आपण, त्याच्यात एक दोन अडीच गुंठे हिपरसाठी ठेवली, उरलेली मग इकडे कावसाठी.
बर,
तसं मी खर्च जास्त केलाय कारण मला लवकर मटेरियल हे व्हावं नाही म्हणून मी सगळे जी I material वाप वा वापरले. त्यामुळे माझे एक लाख सव्वा लाख रुपये एक्स्ट्रा गेलेत मटेरियलमध्ये. माझ्या याच्यात आता टोटल साडेसहा लाख रुपये गेले.
सगळे साडेसहा लाख.
साडेसहा लाख.
कशा कशामध्ये किती किती खर्च झाला तुम्हाला?
याच्यात पैसे मी वाचवले तर गव्हाणीमध्ये, कारण टोटल गव्हाणीला खर्च माझा दीड पावणे दोन लाख रुपये झाला असता.
म्हणजे तुमचा स्टीलला खर्च किती झाला, पत्र्याला खर्च किती झाला
आता माझं याच्यात आहे ना टोटल स्टील, पहिलं शेडचं स्टील झालं एक लाख ब्याऐंशी हजार रुपयाचं. त्यानंतर हे जे येल आहेत जाळीचे आणि गव्हाणीचे ब्रॅकेट, त्याचं एक लाख बावीस हजार मटेरियलला गेले होते आणि दीड पावणे दोन लाख रुपये माझं पी सी सीला गेले.
आणि मजुरी किती लागली तुम्हाला?
पी सी सीला मजुरी मी डायरेक्ट हे ठेवला होता, तो मोबाईल मिक्सर असतो ना तो ठेवला होता, त्याला दहा हजार रुपये भाडं होतं आणि एक पाच कामगार ठेवले होते पी सी सीला. एका दिवसात त्यांनी पी सी सी करून दिलं मला.
पूर्ण बांधायला खर्च किती आला?
पूर्ण बांधा साडेसहा लाख रुपये
कोणाला जर पन्नास मोठ्या आणि छोट्या गाई सगळ्यांचं बांधायचं असेल एक दहा गुंठ्यामध्ये तर सहा सात लाखाच्या आसपास खर्च येईल.
आसपास खर्च येऊ शकतो शंभर टक्के.
उलट का जर पैसे वाचवले तर पाच सहा लाखामध्येच होऊन जाईल.
हो,
तुम्ही जास्त आता हेवी मटेरियल वापरले म्हणून.
तसं माझं साडेचार पाच लाखाचंच बजेट होतं, पण मी हेवी मटेरियल वापरल्यामुळं एक्स्ट्रा पैसे गेले माझे. कारण हे जे कंपाऊंडचे जे मटेरियल दिसते तुम्हाला हे पण चाळीस बाय चाळीसची टोपे, पण ती डायरेक्ट अठरा किलोची, बेंड होऊ शकत नाही. किती गाय खेटल्या किंवा काही झालं तरी ते बेंड होऊ शकत नाही.
अजून काय काळजी घेतली पाहिजे इतरांनी? म्हणजे आता गोठा बांधायचा आहे त्याआधीच जर झाडं लावली आपण इकडून,
हा ते करायला पाहिजे होतं, पण आता माझं प्लॅनिंग सडनली झाले.
हा तुमचं अचानक झालं त्यामुळं.
हां, त्यामुळे मी आता झाडं ऑर्डर केलेली आहेत. एक खाया म्हणून झाड आहे, सा खास सावलीसाठी असते ते खाया.
खाया कुठं मिळतंय?
ते ते आता माझ्याकडे ते तमिळनाडू कर्नाटकवाले आमच्याकडे येतात नर्सरीवाले, मी त्याच्याकडं तीन खायाची झाडं बुक केलेली आहेत.
बर.
ते प एक वर्षभरात त्याची चांगली मोठी सावली होती.
तर मित्रांनो, मुक्त गोठ्याविषयीची आपण जवळपास संपूर्ण माहिती सांगितली. जरी काही प्रश्न तुमचे असतील तर कमेंटमध्ये सांगा. आपण काही दिवसानंतर काही दिवसानंतर परत सरांकडनं ते प्रश्नांची उत्तर घेऊ. तर धन्यवाद सर, खूप चांगली माहिती दिली या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, भेटूया अशा एका चांगल्या माहितीसोबत चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.